नमस्कार मंडळी, अक्काच किचनमध्ये अक्का तुमचं स्वागत करत आहे. काल गणेश जयंती होती, त्यासाठी उकडीचे मस्त मोदक बनवले. त्याची रेसिपी मी तुम्हाला टाकली आहे. गूळ मस्तपैकी बारीक कापून घ्या अथवा किसून घ्या. जेवढं खोबरं असेल तेवढा गूळ घ्या. कढई गरम करा, त्यामध्ये तूप टाका, खोबरं परतवा. छानपैकी परतल्यानंतर मग त्यामध्ये खोबरं गूळ घाला, वेलचीची पूड घाला, जायफळ टाका, मस्त सारण तयार करा. सारण छान बनवल्यानंतर थंड होऊ द्या आणि मग मोदक वळा. मोदकाच्या पारीसाठी तांदूळ धुवून घरातच सुकवून छान त्याची बारीक पिठी करून घ्या किंवा गिरणीतनं दळून आणा. ते पीठ सगळ्या याच्यासाठी उपयोगी येतं. थालीपीठात, कोथिंबीर वड्या, पालक वड्या, डोस्यांसाठी, घावण्यांसाठी हे पीठ तुम्ही वापरू शकता, भाकरीही करू शकता त्याच्या. अशा प्रकारे सारण छानपैकी तयार झाल्यानंतर मग ते थंड होऊ द्या. त्याच्यात काजू, बदाम, जेवढे आपल्याकडे पदार्थ असतात ना, काजू, बदाम, पिस्ते, मनुका तुम्ही सर्व टाकू शकतात. तुम्हाला जे जे हवं, जे जे आवडतं ते सर्व भरभरून टाका. बाप्पाला छान असतो हा मोदकांचा नैवेद्य, बाप्पांचा आवडता आहे मोदक हा पदार्थ आणि घरात पण सगळ्यांना आवडतो मोदक. उकडीचे मोदक खायला छानच लागतात. मस्त तूप त्याच्यावर साजूक घातल्यानंतर गरम गरम मोदक जर 2-3 खाल्ले तर जेवणाची गरज राहत नाही. अशा प्रकारे मस्त मोदक तयार करा. सारण छानपैकी एकदम छान परतून झाल्यानंतर एकदम मोकळं होईपर्यंत परतवा ते आणि मग तांदळाच्या पिठाची उकड काढायला घ्या. त्यामध्ये जेवढं पीठ घेणार आहे तेवढं पाणी आणि दूध मिक्स करून उकळत ठेवा. अर्धं पाणी अर्धं दूध. त्यामध्ये तूप घाला, साजूक तूप घाला, गाईचं तूप घातलं आहे आम्ही. छान त्याला उकळी आल्यानंतर थोडंसं मीठ घाला, मग पीठ घाला त्याच्यामध्ये. पीठ चांगलं हलवून घ्या आणि मग बारीक गॅसवर परत वाफू द्या. चांगलं हलवल्यानंतर गठुळ्या वगैरे होत नाही, पीठ मस्त तयार होतं ते. आणि थोडंसं गरम असतानाच ताटात घेऊन ते मळायचं आणि मग त्याचे तुम्हाला जर पारी करायला जमत नसेल तर आपलं पापडाचं मशीन असतं, त्यामध्ये छान प्लॅस्टिक ठेवायचं, त्यामध्ये गोळा ठेवायचा, छान पारी तयार करायची, भरून मस्त मोदक तयार होतात.
आजकाल मोदकाचे साचे पण बाजारात मिळतात, त्यात पण मोदक करू शकतात किंवा घरातले पण गोल काही लिंबाचं वगैरे असलं ना, त्यामध्ये पीठ घालून त्याचा गोल आकार देऊन त्याचं पण मोदक बनवता येतात. काही बायका चमच्याने सुद्धा गोल मोदक करून त्याला असे छान उभे लांब डिझाईन, पाकळ्यांचे डिझाईन बनवतात. अशा प्रकारे मोदक खूप छान तयार होतात. मग छानपैकी मोदक तयार झाल्यानंतर ते आपण इडली पात्रात किंवा भांड्यावर चाळणी ठेवून रुमाल टाकून त्यामध्ये पाण्यात बुडवून मोदक वाफत ठेवायचे. अशा प्रकारे मोदक छान तयार होतात आणि बाप्पाला खूप आवडतात. पानांचे मोदक होतात, चॉकलेटचे होतात. आजकाल तर खूप प्रकारचे मोदक बनवतात बायका, की त्या प्रकारांचं लिमिट नाही, एवढ्या प्रकारचे मोदक बनवतात. पण उकडीचे मोदक आणि तळणीचे मोदक हे दोन पहिल्यापासून पारंपरिक पद्धतीने आलेले हे दोन मोदक आहे, हे बाप्पाला खूप आवडतात. अशा प्रकारे मोदकाची पारी छान तयार झाली, त्यामध्ये सारण भरले. अशा प्रकारे छान 21 मोदक बनवले. बाप्पाला नैवेद्य दाखवण्यासाठी मोठे मोठे बनवले चांगले आणि ते मोदक खूप सुंदर झाले. काही साच्याने पण बनवले, काही हाताने बनवले आणि हळदीच्या पानावर ते मी वाफत ठेवले.
मस्त खा, मस्त राहा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा, कमेंट करायला विसरू नका.